भव्य सेवक संमेलन आयोजित केलेले आहे. या अ, याच्या आणि एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपल्या सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सगळ्यांची लाडकी आई वाराणशी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. पाच सेवक, सेविका, बाल सेवक यांना माझा नमस्कार. माझा विषय आहे आईबद्दल. आईबद्दल खूप कमी मार्गदर्शन होते, पण आपली वाराणशी आई होती म्हणून हा मानव धर्म तयार झाला. जेव्हा मौद्याच्या व्यक्तीने बाबाला सांगितले की ही विधी करताना माणूस मरू शकतो, पागल होऊ शकतो, आंधळा होऊ शकतो, तेव्हा आईला काय वाटलं असेल? जसा दिवा आपल्याला प्रकाश देतो आणि आपण दिव्याला महत्व देतो, पण खरी असते ती त्याची वात. ती स्वतःला जाळून दुसऱ्यांना प्रकाश देते. त्याचप्रमाणे आपली वाराणशी आई होऊन गेली. धन्य तो बुर्दे परिवार, ज्या परिवारात आई जन्माला आली आणि चुबरीकर घराण्याचे व मानव धर्माचे नाव रोशन केले. आईचे जीवन दिव्याच्या वातीप्रमाणे होऊन गेले. बाबांसोबत खूप कठीण परिश्रम केले, बाबांना मदत केली आणि आपल्याला सुखी समाधानी बनविले. अशी आई झाली नाही आणि होणार नाही. एवढं बोलून मी माझे मनोगत थांबविते. सर्वांना माझा नमस्कार.